नमस्कार, Palus News Express मध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत महायुतीचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अहो, मला सांगा, आज तुम्हाला स्वाभिमानी विकास आघाडीने पाठिंबा दिला तर यामुळे तुमचं बळ वाढणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
निश्चित शेवटी लोकांच्या मनामध्ये खूप मोठा उद्रेक झाला आणि स्वाभिमानीचे नेते स्वर्गीय बापूसाहेबांनी एक स्वप्न पाहिलं होतं की सातत्यानं या शहराचा, तालुक्याचा एक विकास झाला पाहिजे. आणि त्या भावनेतून त्यांची खात्री या निमित्तानं झाली की भारतीय जनता पार्टी महायुतीचा घटक पक्षाचा उमेदवार या नात्याने तिथं आम्हाला निश्चितपणानं विकासाचं विजन या ठिकाणी दिसतं. त्या भावनेतून ते त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला. मला खात्री आहे की यांच्या पाठिंबामुळे या ठिकाणी आमचा विजय अत्यंत सुखा होणार आहे.
या ठिकाणी अ, सभेला मोठी गर्दी होती, तर अ, या लोकांचा प्रतिसाद बघून तुम्हाला काय वाटतंय?
पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्तपणानं लोकांनी, जनतेने घेतलेल्या हातात निवडणूक आज आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आम्ही प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. निवडणुकीचे दिवसच खूप कमी असल्यामुळे तिथं जाता येत नाही. लोकांची भावना आहे की परिवर्तन करायचं आणि आतापर्यंतच्या चुकीच्या पद्धतीने जे काही राजकारण केलं गेलं त्याचा पायबंद करण्याची भूमिका जनतेने या ठिकाणी घेतलेली पाहायला मिळते.
विरोधकांकडून अनेक मोठे नेते या ठिकाणी मैदानात उतरले जात आहेत, आपल्याकडून कशा पद्धतीने नियोजन आहे?
भारतीय जनता पार्टी महायुतीचे सर्व नेते या मतदारसंघामध्ये प्रचाराच्या निमित्ताने येत आहेत. आज गोव्याचे मुख्यमंत्री कडेगावला आज त्यांची सभा झाली. उद्या सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब येत आहेत. पलूस शहरामध्ये ती सभा होती. भविष्य काळामध्ये सुद्धा येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री या पलूस शहरामध्ये येतील आणि एक विकासाचं विजन घेऊन, म्हणजे खऱ्या अर्थानं मोदी साहेबांनी एक स्वप्न पाहिलं विकसित भारताचं. आपल्याला राज्याकडून पण विकसित महाराष्ट्राचं स्वप्न पाहायचं आहे आणि मी या उमेदवार या नात्यानं मला पण पलूस कडेगाव मतदारसंघ हा विकसित मतदारसंघ म्हणून या महाराष्ट्रामध्ये पाहिजे.
ओके, धन्यवाद भाऊ आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. पाहत रहा Palus News Express.